नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चौफेर मराठी या आपल्या चालू घडामोडीच्या सिरीजमध्ये. आज आपण एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या पहिल्या प्रश्नाला. प्रश्न क्रमांक पहिला, खालीलपैकी कोणत्या राज्याने स्वामी विवेकानंद युवा शक्ती मिशन सुरू केले आहे? मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक दुसरा, कोणता खेळाडू ग्रँडस्लॅम स्पर्धेत सर्वाधिक सामने खेळणारा खेळाडू ठरला आहे? नोवाक जोकोविच. प्रश्न क्रमांक तिसरा, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार वितरण कोणाच्या हस्ते झाले? राष्ट्रपती यांच्या हस्ते झाले. प्रश्न क्रमांक चौथा, प्रगती मैदानातील भारत मंडपममध्ये भरलेल्या भारत मोबिलिटी ग्लोबल एक्स्पो दोन हजार पंचवीसचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले? नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले. प्रश्न क्रमांक पाचवा, दूरसंचार विभागाने ग्रामीण भागात ब्रॉडबँड प्रवेशाचा विस्तार करण्यासाठी आणि इंटरनेटचा वेग सुधारण्यासाठी कोणते ॲप लॉन्च केले? राष्ट्रीय broadband mission two point zero आणि संचार साथी ॲप लॉन्च केले आहे. प्रश्न क्रमांक सहावा, महाकुंभ दोन हजार पंचवीस पर्यावरणपूरक बनवण्याच्या उद्देशाने एक थाळी एक बॅग मोहीम कोणी सुरू केली आहे? राष्ट्रीय स्वयंसेवक संघने, आर एस एसने. प्रश्न क्रमांक सातवा, पंतप्रधान वाणी योजना कोणत्या संस्थेने सुरू केली आहे? दूरसंचार विभाग. प्रश्न क्रमांक आठवा, दोन हजार पंचवीसच्या वर्ल्ड मॉन्युमेंट्स वॉच लिस्टमध्ये भारतातील कोणत्या दोन साईट्सचा समावेश करण्यात आला आहे? मुसी नदीच्या ऐतिहासिक इमारती आणि भुज ऐतिहासिक जलप्रणालीचा. प्रश्न क्रमांक नववा, कोणत्या संस्थेने सेंट्रल सस्पेक्ट रजिस्ट्री विकसित केली? भारतीय सायबर गुन्हे समन्वय केंद्र. प्रश्न क्रमांक दहावा, आठवा वेतन आयोग कधी लागू होण्याची शक्यता आहे? एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून. प्रश्न क्रमांक अकरा, केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ज्ञानेंद्र प्रताप सिंह यांची. आजचा शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारा, प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच्या हस्ते कोणत्या योजनेअंतर्गत प्रॉपर्टी कार्डचे वितरण करण्यात आले? स्वामित्व योजना. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you, धन्यवाद.